देणार नाही, देणार नाही.
आमची विनंती आहे, जर उपनगरामधनं एक फेरफटका मारला तर एकही उपनगर अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसायसारखं तुम्हाला नाही. आणि एवढं असून सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींना हद्दवाढ पाहिजे. आमच्या ग्रामीण भागामध्ये ह्याच्या बरोबर उलटा आहे की इथं रस्ते चांगले आहेत, लाईट आहे, पाणी आहे, कचरा उठाव होतोय. मी सगळ्या पद्धतीचं ह्याच्या बरोबर उलटं आमच्या ग्रामीण भागात असताना सुद्धा ह्यांना हद्दवाढ का पाहिजे?
गावं आमच्या हक्काची, गावं आमच्या हक्काची.
कोल्हापूर शहराच्या नियोजित हद्दवाढीच्या प्रस्तावाला परिसरातील वीस गावांनी ठाम विरोध दर्शवला आहे. राज्य सरकारकडून फोडा आणि तोडा या नीतीचा अवलंब केला जात असतानाही गावांनी एकजुटीने या निर्णयाविरोधात वज्रमूठ बांधली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हद्दवाढीसाठी तत्वतः मान्यता दिल्याची माहिती कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली होती. या प्रस्तावात सुरुवातीला आठ गावांचा समावेश असून नंतर टप्प्याटप्प्याने इतर गावेही जोडण्याची योजना आहे. मात्र या निर्णयाला स्थानिक ग्रामपंचायतींनी तीव्र विरोध केला असून हद्दपार विरोधी कृती समितीच्या नेतृत्वाखाली वीस गावांची संयुक्त बैठक आज पार पडली. या बैठकीत हद्दवाढी विरोधात एकमुखी ठराव करण्यात आला. बैठकीनंतर कृती समितीचे अध्यक्ष मधुकर चव्हाण यांनी स्पष्ट सांगितले की,
एकच विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा. अजून सुद्धा त्यांचा विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा आणि ते विद्यमान दोन्ही आमदार या मतदारसंघातले नसल्यामुळं ती बैठकच अनधिकृत आहे असं आमचं मत आहे. तर आमचं एकमत वज्रमुठ म्हणून आमची वीस गावची पहिल्यापासून आहे, आत्ता पण आहे, इथून पुढे पण राहणार. यासाठी रस्त्यावर उतरायला लागलं तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयापर्यंत पोचायला लागलं तर अगदी शेवटच्या न्यायालयापर्यंत आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी लढा उभा करणार. लोकमत लोकप्रतिनिधी तर आमच्या बरोबरच आहे. लोकप्रतिनिधींची आमची दररोज दिवसातनं एक वेळ कॉन्टॅक्ट आमचं त्यांचा आहे. आम्ही सगळे सरपंच चंद्रदीप नरके साहेब, अमोल महाडिक साहेब यांच्या शंभर टक्के कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि त्यांनी नरके साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट सांगितलंय, अमोल महाडिक साहेबांनी सुद्धा सांगितलंय की प्राधिकरण सक्षम करण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तशी पत्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी दिलेले आहेत.
या बैठकीला उजळेवाडीचे सरपंच उत्तम आंबवडे, गडमुडशिंगीच्या सरपंच अश्विनी शिरगावे, उपसरपंच तानाजी पाटील, गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे, सचिन चौगुले यांच्यासह वीस गावांचे सरपंच, ग्रामसेवक आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी सरकारच्या धोरणाचा तीव्र शब्दात निषेध केला.